नमस्कार, Aasha's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मूग मठरी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी मी डाळ भिजत घातलेली आहे, भिजत घातलेली होती. हे आता आपण बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरला. मिक्सरच्या भांड्यात काढते, पाणी घालायचं नाही आहे. पाणी काढून आपण हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे डाळ वाटून घेतल्या, एकदम बारीक केली आहे बघा. हे आता एक आपण परातीत काढूया.
बाबा.
हे आपण डाळ बारीक केलेली इथं काढली आहे. ह्याच्यात एका पाऊण वाटी मी रवा घालणार आहे. आणि आता मसाले घालूया. एक चमचा धणेपूड घालते, चम थोडं बारीक छोटा चमचा हळद, हिंग घालायचा, ओवा घालायचा आहे थोडा हातावर क्रश करून, जिरेपूड, कलोंजी घालणार आहे एक चमचाभर. ही कसुरी मेथी घेतली एक चमचा, ही आपण बारीक हातावर चोळून घालूया. चवीनुसार मीठ, थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं अर्धं मीठ घालणार आहे. तिखट घालायचं, एक चमचाभर घालते मी आता. आणि आता सध्या मी एक दोन तीन चमचे घालते पीठ, गव्हाचं पीठ घेतले, तीन चमचे घातले, लागलं तर अजून घालायचं. आणि एक दोन चमचे तूप घालायचं आहे. आणि हे सगळीकडे आपण लावून घ्यायचं चोळून. आणि ह्याच्यात बसल एवढंच आपल्याला आता गव्हाचं पीठ घालायचं आहे. पाणी वापरायचं नाही अजिबात.
अजून लागतंय थोडं पीठ. फार घट्ट गोळा मळायचा नाही आणि फार मऊ मळायचा नाही. रवा फुगण्यासारखं पीठ ठेवायचं, रवा फुगायला पाहिजे. गोळा आपला मळून झालाय, फार घट्ट पण नाही आणि फार मऊ पण नाही. आता आपण तेल थोडंसं लावून झाकून ठेवूया दहा मिनिटं. दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे तो रवा जो आपण घातलाय तो जरा थोडासा फुलेल. झाकून ठेवायचं. आणि आता आपण मठरीला लावायसाठी साठा करायचा आहे. दोन चमचे मी मैदा घेतलाय, त्याच्यात तूप घालायचं, एक दोन चमचे तूप घालायचं आणि एक सारखं असं ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित साठा तयार करायचा, मध्ये लावायला लागतो. ही मठरी आपल्याला पंधरा ते पंधरा दिवस ते एक महिना टिकते. चहा बरोबर चांगली लागते, मुलांना सुद्धा चांगली आहे खाण्यासाठी. घ्यायचं हे. आणि आता आपण दहा मिनिटांनी मठरी करायला घेऊया. थोडंसं बघा घट्ट झाले, रवा भिजलेला आहे. आता लाटून घेऊया. छोटाच गोळा घ्यायचा, फार मोठा घ्यायचा नाही, कारण आपल्याला ह्याच्यावर परत दुसरं हे टाकायचं आहे, दुसरी चपाती टाकायची. थोडंसं पीठ लावायचं, जास्त लावायचं नाही. हे दोन प्रकारे तुम्हाला करून दाखवते मी. पातळ लाटून घ्यायचं.
असं पातळ लाटायचं आहे. तर अजून एक लाटते. हे असं पातळ लाटायचं. एक लाटून ठेवलेली आहे आणि ही दुसरी आहे. याला आता आपण हा साठा लावून घ्यायचा.
लड्डू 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 करायचं. लड्डू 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 लड्डू
हातानंच लावते, ह्याच्यामुळे खुसखुशीत होतात मटरे. सगळीकडे असं पसरून घ्यायचंय. आता ह्याच्यावर हे आधी लाटलेलं आहे ते टाकायचं. परत ह्याला साठा लावून घेऊया.
लड्डू.
आता लावून झालं की आता असे बारीक अशी सुरळी करून घ्यायची आपल्याला. पोकळ नाही करायची, घट्ट करायची. थोडंसं असं दाबून घ्यायचं, असं गोल फिरून दाबून घ्यायचं असं. आणि हे जे छोटे छोटे आता छोटे काप करायचे आपल्याला याचे, फार जाड करायचे नाहीत. आणि परत ह्याला आता आपल्याला लाटायचं आहे थोडंसं. हे असं दाबून घ्यायचं आहे आणि असं लाटून घ्यायचं.
या पद्धतीने लाटून घ्यायचं. फार पातळ नाही लाटायचे आणि फार जाड पण नाही ठेवायचं. आता दुसरा एक प्रकार दाखवते तुम्हाला मी. म्हणजे दोन चपात्या करायची, एकच करायची, त्याच्या पण छान होतात. दोन प्रकारे आपण करू शकतो.
लाटणं कुठं आहे? लाटणं लाटणं कुठं आहे? लाटणं नाही.
शोध शोध. आहे बघ शोध. त्या साईडला बघ पिशवी, त्या पिशवीत, त्या पिशवीत, त्या पिशवीत इकडच्या. चालू.
हे आता मी ला मोठी लाटून घेतली एक चपाती. एका चपातीची आपण आता सुरळी करून घ्यायची. दोन चपातीची पण चालते आणि एका चपातीची पण चालते. जास्त ते दोनच्या जा पेक्षा जास्त घातलं तर ते फार जाड होईल आणि आतून तळलं जाणार नाही, म्हणून आपण दोन चपात्याचीच केली.
सापडलं नाही आहे. सापडलं नाही.
हे आता असं गुंडळून घेऊया परत आपण सुरळी करून घ्यायची. आता कट करूया. थोडं फार बारीक झाले ते बाजूला काढून. आता हे एका चपातीचं केलं, हे थोडंसं छोटं होत होतंय. हे दोन प्रकारे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मी सगळ्या मठऱ्या लाटून घेते. हे आपले तळून लाटून झालेत सगळ्या मठरी, आपण तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, मंद गॅसवरच ता तळायचं. मंद गॅसवरच तळून घ्यायचे, म्हणजे आत आतून तळले जातात.
तिकडं तिकडं कुठं?
या अशा कलरवर तळून घ्यायच्या. पदर सुटलेत बघायला,
पाणीपुरी खायची. पराठा केलाय, पराठा केलाय, पराठा परा.
फार वेळ लागत नाही तळायला. ही आपली मूग डाळीची मठरी तयार झालेली आहे. किती खुसखुशीत झाल्या बघा, एकदम खुसखुशीत झाल्या. एका वाटीमध्ये एवढं एवढी मठरी झालेली आहे. त्याच्यात आपण रवा पण घातला आणि गव्हाचं पीठ घातले, मैद्याचा वापर केलेला नाही. अशा पद्धतीने तुम्ही मूग मूग मट मूग डाळीची मठरी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.